यानंतर आणखी एक मोठी आणि महत्त्वाची बातमी, कृषी पुरस्कार सोहळ्यात राडा झालाय, शेतकऱ्यांचा अपमान होतोय, शेतकऱ्यांनी भावना व्यक्त केली. राज्यपालांनी केवळ तीस मिनिटं दिल्यामुळे ही नाराजी व्यक्त करण्यात आली. स्टेजवर येत शेतकऱ्यांनी उपरणे आणि फेटे उडवलेले आहेत आणि राज्यपालांविरोधात नाराजी व्यक्त केलेली आहे.
मंत्री महोदयांना निरोप आहे तुम्हाला.
राज्यपालांनी केवळ तीस मिनिटं दिल्यामुळे हा संताप शेतकऱ्यांनी व्यक्त केलेला आहे.
महोदय दोन मिनिटात इथं येत आहेत, ते स्वतः इथं आपल्याला
शेतकऱ्यांचा अपमान झाल्याचं यावेळेस शेतकऱ्यांनी भावना व्यक्त करताना म्हटलंय.
सन्माननीय कृषी मंत्री श्री धनंजयजी मुंडे साहेब, सन्माननीय राज्यपाल महामहिम सी पी राधाकृष्णन सर मान्यवर येथे आहेत आणि मान्यवरांच्या शुभ हस्तेच तुम्हाला या ठिकाणी पुरस्कार प्रत्येक शेतकऱ्यांना
उपरणं आणि फेटे उडवत यावेळेस शेतकऱ्यांनी या ठिकाणी निषेध व्यक्त केलेला आहे. कृषी पुरस्कार सोहळ्यात हा राडा झाल्याचं दिसतंय.
एक एक एक
मिळणार आहे. प्रत्येकांना वेगवेगळा पुरस्कार प्रदान केला जाणार आहे, म्हणजे आयोजकांच्या वतीने तुम्हाला सूचना आहे.
या सगळ्या गोष्टी आता रद्द केलेल्या आहेत. तुम्हाला पुरस्कार हा एकटेकट्याला दिला जाईल.
तर एक मोठी आणि महत्त्वाची बातमी आपण बघतोय. कृषी मंत्री यावेळेस Dhananjay Munde या शेतकऱ्यांची समजूत काढतायत.
आता ते नंतर बोलू. अहो, राज्यपालाच्या हस्ते पुरस्कार दिला जाणार आहे.
विनंती आहे दादा, हो आमचं ऐका. शेतकरी दादी आहे दादा, हो आमचं ऐका.
तुम्हाला हे सगळं एक मिनिट, आम्ही तुमचा सन्मान करायला राज्यपाल महोदयांना इथं बोलवतोय आणि तुम्ही अशा पद्धतीनं काही न व्हायच्या अगोदरच या ठिकाणी गर्दा करताय, हे बरोबर नाही, हे बरोबर नाही.
विनंती आहे दादा, हो आमचं ऐका. शेतकरी दादा, हो आमचं ऐका.
मी इथं येऊन सांगतो तुम्हाला की तुम्हाला एकट्याला राज्यपालाच्या मार्फत पुरस्कार दिला जाईल. चला बसा बसा बसा, चला.
विनंती आहे दादा, हो आमचं ऐका. शेतकरी दादी आहे दादा, हो आमचं ऐका. विनंती आहे दादा, हो आमचं ऐका. शेतकरी दादा, दादा हो आमचं ऐका. महाराष्ट्र शासन प्रस्तुत महाराष्ट्र शासन कृषी विभाग द्वारा आयोजित सन दोन हजार वीस एकवीस बावीस करिता विविध कृषी पुरस्काराचं वितरण सोहळा अगदी लवकरच आपण या ठिकाणी घेणार आहोत. सर्व सन्मानार्थी पुरस्कार्थी शेतकरी बंधू आणि भगिनींना महामहिम विनंती आहे दादा, हो आमचं ऐका. शेतकरी दादी आहे दादा, हो आमचं ऐका.
विनंती आहे दादा हो आमचं ऐका. शेतकरी दादा आहे दादा हो आमचं ऐका.
शांत बसा, शांत बसा, शांत बसा.
शेतकरी दादा आहे दादा हो आमचं विनंती आहे दादा हो आमचं ऐका. शेतकरी दादा आहे दादा हो आमचं ऐका.
शांत बसा, शांत बसा, शांत बसा.
विनंती आहे दादा हो आमचं ऐका. शेतकरी दादा आहे दादा हो आमचं ऐका.
तर सूरज मसूरकर आमचे प्रतिनिधी यावेळेस आपल्या बरोबर फोन लाईन वरून जोडले गेलेले आहेत. सूरज, काय अधिकची माहिती? कृषी पुरस्कार सोहळ्यात हा राडा झालेला आहे, कृषी मंत्र्यांचा देखील इथं शेतकरी ऐकत नाहीयेत.
आहे आहे अहो मंत्री महोदय आहेत, एक मिनिट आहे, आपण विनंती करूया.
नक्कीच नाही, जर का पाहायला गेलं तर आज राज्य सरकारतर्फे ज्या शेतकऱ्यांनी चांगली कामगिरी केली आहे, ज्या अधिकाऱ्यांनी त्यांचा त्यांना पुरस्कार देण्याचा हा जो कार्यक्रम होता तो या ठिकाणी होता. थोड्याच वेळात राज्यपाल या ठिकाणी येणार होते, मात्र राज्यपालांना फक्त एकच तास या कार्यक्रमासाठी उपस्थित राहता येणार होतं. त्यानंतर त्यांना नागपूरला जायचं होतं, त्यामुळे एका तासामध्ये जवळपास चारशेच्या वरती शेतकऱ्यांना पुरस्कार द्यायचे होते आणि त्यामुळे कुठेतरी प्रत्येक शेतकऱ्याची स्टेजवरती कुठेतरी एक रिहर्सल, एक सराव होत होता की पंधरा सेकंदामध्ये पुरस्कार जो आहे तो घ्यायचा आहे आणि पुन्हा स्टेजच्या खालती उतरायचं आहे. राज्यपाल यायच्या आधी हा सराव जो सुरू होता पंधरा सेकंदाचा आणि त्यामुळे कुठेतरी शेतकरी संतप्त झाले. आम्ही कालपासून आलो आहोत, आम्ही दोन तीन दिवसाआधी आलेलो आहोत, आम्ही इथे आम्हाला आंघोळीची सोय नव्हती, आम्हाला राहायची सोय नव्हती आणि फक्त पंधरा सेकंदात जर का आम्हाला हे सर्व करायचं असेल तर आम्ही का या ठिकाणी आलो आहोत, असा जो सवाल आहे तो शेतकरी करत होते आणि म्हणूनच कुठेतरी शेतकरी संतप्त झाले आणि त्यांनी जो आहे तो गोंधळ घालायला सुरुवात केली.
विनंती आहे दादा हो आमचं ऐका.
त्यानंतर कृषी मंत्री Dhananjay Munde हे देखील त्या ठिकाणी उपस्थित राहिले, त्यांनी
शेतकरी दादा आहे दादा हो आमचं ऐका.
बिलकुल, आणि त्यांची जी शिष्टाई होती ती देखील यशस्वी ठरली नाही असंच दिसतंय.
शेतकऱ्यांना
शेतकरी संतप्त आहेत. धन्यवाद सूरज आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
हॅलो हॅलो, माझी सगळ्या शेतकरी विनंती आहे दादा हो आमचं ऐका.
सगळ्यांना विनंती करण्यात येते की बसा, आपण विनंती करूया या ठिकाणी. तुमचं ऐकून घेऊ सगळ्यांचं, तुमचं ऐकून घेऊया सगळ्यांचं, तुमचं ऐकून घेऊया. दोन मिनिटं थांबा, अहो दोन मिनिटं तर थांबा या ठिकाणी. आपण मंत्री महोदय वगैरे आहेत, मंत्री महोदय आहेत त्या ठिकाणी. अहो मंत्री महोदय.
माझ त्यांना परवानगी
कृपया कृपया शांत राहा, आम्ही बोलतो.
मला मला सर्व शेत
आपला मुद्दा समजला, कृपया जागेवर बसा.
तर या सगळ्या गोंधळावर कृषी मंत्री धनंजय मुंडेंनी काय नेमकं म्हटलेलं
शेतकरी बंधू आणि अहो
विनंती आहे,
आहे पाहूया.
सगळ्या दादा शेतकरी बंधू तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे.
हात जोडून विनंती आहे, आपण जागेवर बसा.
सर, सगळ्या शेतकरी दादांना विनंती आहे आपण आयोजक.
इथं बोलवतोय आणि तुम्ही अशा पद्धतीनं काही न व्हायच्या अगोदरच या ठिकाणी गर्दा करताय, हे बरोबर नाही.
हे बरोबर नाही. मी इथं येऊन सांगतो तुम्हाला की तुम्हाला एकट्याला राज्यपालाच्या मार्फत पुरस्कार दिला जाईल. चला बसा.
विनंती आहे दादा, हो आमचं.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.